अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या श्रावण महिन्यातील अतिशय महत्त्वाचा दिवस, कारण उद्या आहे पहिल्या श्रावण सोमवार. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला पहिला श्रावण सोमवार आहे. आता पहिला श्रावण सोमवार म्हटलं तर बऱ्याच बायकांचे काही प्रश्न आहेत, त्याच्याबद्दलचीच आज आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा. सर्वप्रथम ताई, श्रावण सोमवारी केस धुवावेत का? बघा, उपवासाचा आणि केस धुण्याचा काहीही संबंध नाही. पण काही गावात असं म्हणतात किंवा काही गावामध्ये काही समाजामध्ये अशी पद्धत आहे की सोमवारी तुम्ही केस धुवू शकत नाही आणि जर तुमचा उपवास असेल तरी सुद्धा तुमच्याकडे जर असे नियम पाळले जात असेल किंवा खूप दिवसाचे जर तुम्ही हे नियम पाळत असेल तर तुम्ही केस नाही धुतलेत तरी चालेल. पण केस न धुणे किंवा केस धुणे आणि उपवासाचा काहीही संबंध नाही आहे. बऱ्याच बायकांचा मासिक धर्माचा पाचवा दिवस आहे, मग ताई मग तर आपल्याला तेव्हा केस धुवावेच लागतात किंवा शरीर शुद्धीकरण ज्याला आपण म्हणतो, मग ते आपण डोक्यावरनं पाणी घेतोच. बऱ्याच ठिकाणी असं असतं की चौथा दिवस आहे तरी सुद्धा शिवपूजा केली जाते, मग ती डबल आंघोळ करून केली जाते. काही ठिकाणी असं असतं की पाचवा दिवस आहे मग तुम्ही डबल आंघोळ करून शिवपूजा करू शकता. आता ताई मासिक धर्माचा चौथा दिवस आहे तर मग मी सेवा करू का? काही ठिकाणी असं असतं की चौथ्या दिवशी सुद्धा सेवा केली जाते आणि काही ठिकाणी असं असतं की चार दिवस तंतोतंत पाळले जातात आणि नंतर सेवा केली जाते. बऱ्याच वेळा अशाही कमेंट्स आल्या की ताई आम्हाला सो श्रावणी सोमवारचे चार सोमवार धरायचे आहे, मग संकल्पयुक्त करायचे का? बघा, आपले हे कायमचे सोमवार असणार आहे. मग जर तुमची इच्छा असेल तर आर म्हणजे अर्थात तुम्ही पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्या श्रावण सोमवारी संकल्प करावा. भगवान शंकरांना तुम्ही संकल्प करून तुमची अडचणी, तुमच्या मनोकामना सांगाव्या आणि चार सोमवार करावे. आणि कितीही नाही म्हटलं तरी एखादा सोमवार आपल्याला अडचणीमध्ये जातोच, पण तशी तुम्ही प्रार्थना करावी की जास्तीत जास्त माझ्याकडनं सोमवार करून घेण्याचा किंवा सोमवारच्या सेवे सेवेचं किंवा देवाला की माझ्याकडनं जास्तीत जास्त सोमवारची सेवा तुम्ही करून घ्या. पण आपण कितीही नाही म्हटलं तरी एखादा सोमवार आपला जातोच, नाही गेला तर अतिशय उत्तम. तर आता हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. दुसरं, ताई मी प्रेग्नेंट आहे तर मी भगवान शंकरांची सेवा करू शकते का? शिवलीलामृत पारायण करू शकते का? बघा, जसं तुम्हाला सांगते की महिला भगवान शंकरांच्या मंदिरात, ज्या प्रेग्नेंट महिला आहे त्या भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन पूजा करू शकता, सेवा करू शकता. पण सातवा महिना म्हटलं तर आपल्याला विटाळ लागतो, मग आपण भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊ शकत नाही. आता ते का जाऊ शकत नाही असं म्हणता की बघा, प्रत्येक भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये नाग असतो जो शिवपिंडीला गुंडाळलेला असतो, म्हणजे ती नागाची प्रतिमा असते. आणि असं म्हणता की नागाची दृष्टी जर बाळाच्या गर्भावर पडली तर बाळाला कालसर्पदोष लागू शकतो, म्हणून जात नाही. आता काही ठिकाणी हे पाळलं जातं, काही ठिकाणी नाही पाळलं जात. पण सातवा महिना म्हटलं तर आपल्याला विटाळ लागतोच. मग आता तुम्ही घरात सेवा करू शकता. होय, तुम्ही घरात सेवा करू शकता. सातवा महिना आहे, आठवा महिना आहे, तुम्ही घरातल्या शिवपिंडीवर तुम्ही पूजा करू शकता, रुद्राभिषेक करू शकता, शिवमहिम्न स्तोत्र पठण करू शकता. आणि अगदी जर तुम्हाला मासिक तू तुम्हाला जर म्हणजे प्रेग्नन्सीचा तिसरा चौथा पाचवा महिना असेल तर नक्कीच तुमच्या घरात रोज शिवमहिम्न पठण करावं आणि ते तीर्थ तुम्ही स्वतः प्राशन करावं. असं म्हणतात की प्रेग्नन्सीमध्ये जर तुम्ही जास्तीत जास्त भगवान शंकरांची सेवा केली आणि शिवमहिम्न स्तोत्रम जर पठण केलं तर येणाऱ्या बाळाला पितृदोष होत नाही असं म्हणतात. म्हणून तुम्ही सेवा करू शकता. ज्यांचा सातवा महिना आहे तर त्यांनी मंदिरात जाऊन काही सेवा करू नका, तुम्ही घरातही सेवा करू शकता. आता हे प्रत्येकाच्या मान्यवर आहे, काही लोक मानतात, काही लोक नाही पडत, तर ज्याने त्याचं ज्याने त्याने आपापलं विचार करावा. आता पशुपती व्रत आणि श्रावण सोमवार एकत्र धरू शकतो का? बघा, श्रावण महिन्यापासून सोळा सोमवारचे व्रत केले जातात, प्रदोष व्रत केलं जातं आणि त्याच्याबरोबर पशुपती व्रतही केलं जातं. आता श्रावण सोमवार आणि आणि पशुपती व्रत हे दोन वेगळे आहे. तुम्हाला जर पशुपती व्रत करायचे असेल तर तुम्ही पाच सोमवार लगातार पशुपती व्रत करू शकता. सेम असतं, जे काही नियम आहे ते आपण आपण या संदर्भात व्हिडिओ केला आहे तो नक्की तुम्ही बघा. सेम नियम आहे, फक्त एवढंच आहे की तुमचं ते श्रावण सोमवार धरले जाणार नाही. तुम्हाला सेवा तर शंकरांचीच करायची आहे, पण पण जो काही नियम आहे आपण पशु <coughs> सॉरी तर जो काही नियम आहे पशुपती व्रताचे की बुवा सकाळी पण जाऊन पूजा करायची, संध्याकाळी पण करायची, नैवेद्य अर्पण करायचा, मग कोणी चुरम्याचा करतं तर कोणी शिऱ्याचं करतं, गोड काहीतरी नैवेद्य, दिवे घेऊन जायचे असतात. एवढंच तुम्हाला त्याच्यामध्ये बदल करायचा आहे. हे होतं दुसरा महत्त्वाचा प्रश्न. तिसरा, ताई आपण जेव्हा श्रावण सोमवार करतो तर काय खातो? बघा, आपण जेव्हा उपवास करतो तेव्हा आपण परमेश्वराच्या जास्त जवळ जातो. उप आणि वास म्हणजे परमेश्वराच्या जवळ जाऊन जवळ जाणं किंवा परमेश्वराच्या तिथे वास करणं. काही ठिकाणी आळणी सोमवार केले जातात, ज्या पद्धतीने प्रदोष व्रत आळणी सुद्धा करतात त्याच पद्धतीने श्रावण सोमवारचे व्रत हे सुद्धा आळणी केले जातात. किंवा काही ठिकाणी एक तर श्रावण सोमवारी भगर अजिबात खात नाही, साबुदाणा खाता. काही ठिकाणी बिना मिठाचं खाल्लं जातं ज्याला आपण आळणी म्हणतो. काही ठिकाणी तिखट न खाता उपवास करता. थोडक्यात काय, आता तिखट न खाता म्हणजे मग खिचडी नाही खाता येणार, किंवा खिचडी खायची असेल तर मग ती मिरचीची नाही खायची, मग तुम्ही फक्त मीठ टाकून फिकी खिचडी खाऊ शकता. किंवा काही ठिकाणी फक्त बटाट्याची चटणी खाल्ली जाते, तिखट हिरवी मिरची न टाकता. किंवा काही ठिकाणी फक्त आळणी, आळणी याचा अर्थ असा आहे की तुम्ही सकाळी कुठल्याच मिठाचा पदार्थ खायचा नाही, मग तुम्ही दूध घेऊ शकता, तुम्ही चहा घेऊ शकता, जे काही बिना मिठाचे पदार्थ आहे मग तुम्ही खिचडीत पण मीठ न टाकता खाऊ शकता. आणि जर तुम्ही तिखट करणार असेल तर बिना मिरचीची तुम्ही खिचडी खाऊ शकता. आता हे झाल्यावर संध्याकाळी उपवास कशावर सोडावा? बघा, महाशिवरात्री किंवा आपण आपण जे काही प्रदोष व्रत करत असतो, भगवान शंकरांना आहे ना दही भात अतिशय प्रिय आहे. आपण केंद्रात जेव्हा रुद्राभिषेकाच्या सेवेला जातो तेव्हा शेवटच्या दिवशी भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर दही भाताचं लेपन केलं जातं.
तर तर दही भात भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. भले तुम्ही संध्याकाळी सोमवारच्या संध्याकाळी उपवास सोडताना वरण भात भाजी चपाती तुम्ही काही पण जे खाणार असेल ते त्याच्या आधी भगवान शंकरांना दही भाताचा नैवेद्य दाखवायचा, त्याच्यामध्ये साखर टाकायची नाही. दही भात आता काही ठिकाणी भात हा आणि केला जातो तर काही ठिकाणी मीठ टाकून केला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करावी. त्याचा नैवेद्य भगवान शंकरांना अर्पण करावा आणि नंतर तो सगळ्यांनी ग्रहण करावा आणि नंतर मग तुम्ही भाजी पोळी वरण भात जे काही तुम्ही केलं आहे ते तुम्ही खाऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगितलं की संकल्प करावा का, तर हा प्रत्येकीचा वैयक्तिक प्रश्न आहे. काही लोकांची कायमचे सोमवार असतात तर ते करत नाही. काही काही लोकांचे असं असतं की मी दहा वर्ष करेल, काही लोकांचं असं असतं मी वीस वर्ष करेल. तुम्हाला जर संकल्प नसेल करायचा फक्त भोलेनाथाची सेवा करा, जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. श्रावण महिना हा हा सणांचा राजा मानला गेला आहे आणि ह्या महिन्यात खूप जास्त सण असतात, म्हणून सेवा करतानाही कंजूसपणा करू नका. जेवढे काही तुम्ही सेवा व्रत वैकल्य करणार आहे, पारायण करणार आहे, जसं जमेल त्या पद्धतीने जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न <coughs> प्रयत्न करा. आता काही लोकांचं असं असतं की काही लोक निरंकार श्रावणी सोमवार धरतात. निरंकार म्हणजे फक्त पाणी ग्रहण करतात आणि काही ठिकाणी असं असतं की फक्त राजगिरा, दूध, पाणी असे काही हलके फुलके पदार्थ आहेत ते खाल्ले जातात. प्रत्येकाने यथाशक्ती यथाभक्ती उपवास करावा. तुम्ही काय खाता याच्यापेक्षा तुम्ही माणूस म्हणून कसे आहात. श्रावण सोमवारी एकदम रुद्राभिषेक केला, पहाटे उठून तुम्ही सगळ्या सेवा केल्या, निरंकार उपवास केला, पण आपल्यामुळे कोणाचा अपमान होणार नाही. आपली वाणी तेवढी चांगलं असणं महत्त्वाचं आहे. कोणाबद्दल वाईट निंदा नाल नालस्ती करणं सुद्धा या वेळेस टाळावं, कारण उपवास करताना फक्त शरीर चमचमीत करून पेक्षा आपला आत्मा, आपलं मनही तेवढं शुद्ध असणं महत्त्वाचं आहे. मासिक धर्म असल्यावर तुम्ही सगळ्या सेवा श्रवण करू शकता, मनातल्या मनात ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा मंत्र जप करू शकता, पण आपल्यामुळे कोणाचं नुकसान होणार नाही, आपल्यामुळे कोणीतरी दुखवणार नाही याची काळजी घ्या. कारण प्रत्येक देव हा तुमच्या कर्मात असतो आणि प्रत्येक देव हे तुमचं मन जाणत असतो. आज मी तुम्हाला कितीही सांगितलं का रुद्राभिषेक केला, एवढी पारायण केले, एवढी ग्रंथ वाचले, पण माझ्याकडनं जर कळत न कळत एखाद्याचा अपमान झाला, एखाद्याला जर मी वाईट बोललं तर मी केलेल्या सेवेचं कधीही मला फळ मिळणार नाही, उलट त्याचे दोषच मला लागतील. म्हणून काही नियम आहे की चांगलं बोला, चांगलं वागा आणि सोमवार आपल्याकडनं जास्तीत जास्त सेवा केल्या जाईल, नामस्मरण केल्या जाईल याची काळजी प्रत्येकाने घ्यावी. आता बऱ्याच वेळा एक सांगते की ह्या श्रावण महिन्यात ना बघा, आपण खरं तर रोज तुमच्या पितरांची सेवा केली पाहिजे. नक्कीच ह्या श्रावण महिन्यात आधी सुरुवात आपल्या पितरांपासून करायची असते, मग पितृस्तुती स्तोत्रम तुम्ही करायची असते आणि पितरांसाठी सेवा करायची असते. पितरां म्हणजे मला माझ्या पितरांसाठी सेवा करायची आहे, त्यांच्याकडनं काहीतरी मिळावं म्हणून नाही, मला जी काही सेवा करायची आहे ते पितरांसाठी करायची आहे. तर जेव्हाही तुम्ही कुठलाही आता सकाळी उठल्यावर आपण देवाची जेव्हा सेवा करतो त्याच्या आधी आपण पितरांची सेवा करतो. पितरांची सेवा करून झाल्यावर माझी जी काही सेवा आहे ते ती माझ्या पितरांसाठी आहे. मग त्याच्यामध्ये येतं ते पितृस्तुती स्तोत्रम आणि दु आणि दुसरं येतं द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम. बघा, प्रत आपण जेव्हा माहेरून येतो तेव्हा आपण बरेच काही गोष्टी, मग आपण हुंडा आणतो, आपण कपडे आणतो, आपण संसाराचं सामान आणतो, त्याच्याबरोबर आपण आपले दोष पण आणतो. आपण आपल्याला पितृदो पितृदोष पण लागतात. महिलांना सासरचा पण दोष लागतो, माहेरचा पण दोष लागतो, तीन पिढ्यांपर्यंत दोष लागतात. ताई, माझे सासू सासरे जिवंत आहे, माझे आजे सासू आजे सासरे जिवंत आहे, पण आपल्याला तीन पिढ्यांपर्यंत दोष लागतात. मग आता हा दोष कमी व्हावा किंवा त्यांच्यासाठी मला सेवा करायची आहे, ते जे कुठे ते जे कुठे असतील तर ते सुखरूप असावे म्हणून सेवा करायची असते. तर सुरुवात द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रमची करायची असते. आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा मरणाच्या आधी खरं तर बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडावं, पण ते प्रत्येकाच्या नशिबात नाही आहे, याला खरंच नशीब लागतं. पण तुम्ही सेवा तर करू शकता. सप्तजन्मं कृतम पापम स्मरेण विनशती. सात जन्माचं जरी काही पातक असेल तर ते आपल्या द्वादश ज्योतिर्लिंगाने कमी होतं. तर नक्कीच सुरुवात ही द्वादश ज्योतिर्लिंगानेच करायची. तुम्हाला मा तुम्हाला पितृदोष असो किंवा नसो, ही सेवा पितरांसाठी करायची असते, पितरांकडनं काही मिळावं म्हणून नाही. तर आता द्वादश ज्योतिर्लिंग सगळ्यांना माहिती आहे, युट्यूबला सर्च करणं अगदी तीस सेकंद लागतात. मी तुम्हाला म्हणून दाखवते. सौराष्ट्रम सोमनाथम च श्री शल्य मल्लिकार्जुनम उज्जैनीनम महाकालम ओंकार ममलेश्वरम परल्या वैजनाथम च डांकिने भीमाशंकर सेतुबंदे तु नागेशम रागे रामेश्वरम सेतुबंदे तु रामेश्वरम नागेशम दारुका वनवे वाराणसी तु विश्वेशम त्र्यंबकम गौतमी तटे हिमालये तु केदारम कृष्णतम तु शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रतः पठेन्नरः सप्तजन्मं कृतं पापं स्मरेण विनशती. आणि ही सेवा आपल्या पितरांसाठी आहे. भगवान शंकर हे आपल्या पितरांचे पण देव आहे, ते मनुष्याचे पण देव आहे आणि ते खरं तर भूतांचे पण देव आहे. म्हणून आपल्याला जर पितृदोष असेल किंवा नसेल, जर तुम्ही भगवान शंकरांची उपासना केली तर नक्कीच तुमचे हळूहळू पितृदोष कमी होईल आणि त्यांची जर काही वाईट दृष्टी तुमच्यावर असेल तर त्याचं परिवर्तन चांगल्याने होईल आणि त्यांची सुद्धा कृपाछत्र आपल्यावर प्राप्त होईल. तर नक्कीच भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करावी. अगदी रुद्राभिषेक करणं नाही शक्य झालं तर शिवमहिम्न तरी वाचा, प्राकृतमध्ये वाचा, संस्कृतमध्ये वाचा, पण जा जास्तीत जास्त शिवमहिम्न वाचावं आणि त्याचं तीर्थ घरातल्या सगळ्यांना द्यावं. नक्कीच याने यश, कीर्ती, समृद्धी नक्कीच प्राप्ती होते. तर ह्या हे काही प्रश्न होते ज्याचे उत्तर मी तुम्हाला आता सांगितलेले आहे. आता अजून एक प्रश्न आला की ताई, आपण जेव्हा भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक करतो, मग कोणी पहाटे करतं तर कोणी प्रदोषकाळी करतं, तर दिवसभर गळती लावू शकतो का? बघा, सगळ्यात आधी जर तुमचं आता गळती जरी मी लावली तरी माझी गळती छोटी आहे, दर तीन चार मिनिटांनी मला त्याच्याकडे बघावं लागतं.
तुमची इच्छा असेल तर अखंड तुम्ही सोमवार गळती लावू शकता, पण प्रत्येक वेळेस त्या गळतीवर पाणी टाकायचं काम तुमचं आहे. किंवा जर कोणीतरी असेल तर त्याला म्हणा बाबा लक्ष दे, आणि मग भरपूर असं मोठं तामण खाली ठेवा, मोठं एक एखादं मोठं ताट, जे स्वच्छ कधीही न वापरलेलं ताट तुम्ही ठेवू शकता आणि त्याच्यावर तुम्ही दिवसभर सेवा करू शकता. जलाभिषेक हळूहळू धार पाण्याची ती शिवपिंडीवर पडत जाते आणि आपल्याही घरात कंटिन्यू जलाभिषेक होतो. जलाभिषेक म्हणजे भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर आपल्याला अभिषेक करायचा असतो. बऱ्याच वेळा अशाही कमेंट्स आल्या की ताई आमच्याकडे म्हणजे आमच्या घरातच शिवपिंडी नाही आहे. बघा, ज्यांच्या घरात शिवपिंडी नाही आहे मग त्यांनी वाळूची शिवपिंडी करावी आणि त्याची सुद्धा सेवा करावी, जे प्रदीप मिश्रा सर सांगत असतात त्या पद्धतीनेही तुम्ही करू शकता. जसं जमेल तसं सेवा करावं. देव हा तुमच्या भक्तीचा भुकेला आहे. भगवान शंकर हे सांब सदाशिव आहे, तुमच्या एका हाकेला सुद्धा ते धावून येणारे आहे. तर नक्कीच जेवढी जास्त होईल तेवढी जास्त सेवा करावी. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.